कितीही संकट आलं तरी अखंडपणे संघर्षाशी सामना करून पुन्हा त्याच ताकदीनं उभं राहायचं, सत्यावर अखंडपणे विश्वास ठेवायचा, तळमळीने जनतेच्या सुखदुःखात सहभागी व्हायचं. याचमुळे जनतेशी विश्वासाचं नातं निर्माण होतं. अर्थात यासाठी प्रचंड मानसिक ताकद असावी लागते. ही विलक्षण क्षमता ज्यांच्यामध्ये कायमपणे पाहायला मिळते असं एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे लोकनेते नामदार हसन मुश्रीफ यांचा आज वाढदिन. त्यानिमित्त आज त्यांच्या समर्थकांकडून मोठ्या उत्साहामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात साजरा केला जात आहे. हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस आणि रामनवमीचे औचित्य साधत आज मुश्रीफ समर्थकांकडून हातकणंगले तालुक्यातील कुंभोजमधील हनुमान मंदिर येथे महाआरती करण्यात आली. हसन मुश्रीफ म्हणजे कागलच्या आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या मातीला लाभलेलं वरदानच म्हणावं लागेल. त्यांच्या आमदारकीची, मंत्रिपदाची, अविरत सेवेची अनेक वर्षे म्हणजे विकास पर्वच आहे. वृद्ध, अपंग, निराधार व रुग्ण या सर्वांसाठी त्यांनी संवेदनशीलपणे काम केले. याचमुळे त्यांच्या नेतृत्वातून माणुसकीचं अफाट दर्शन होत असतं. ज्या नेतृत्वाला माणुसकीचा स्पर्श आहे ते नेतृत्व लक्षवेधी ठरत असते. यामुळेच समाजातील प्रत्येक घटकांशी त्यांचं वेगळं नातं निर्माण झालं आहे. आज रामनवमी आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस म्हणजे दुग्ध शर्करा योग याचेच औचित्य साधत कुंभोज येथील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हनुमान मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात आरती संपन्न झाली. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस नावीद मुश्रीफ विचार मंचचे अध्यक्ष संदेश भोसले, गटनेते किरण माळी, संगायो सदस्य अमोल गावडे, निवास माने, सागर भोरे, सागर डोणे, वृषभ भोकरे, राजू पालखे, प्रियदर्शन पाटील, पांडुरंग पालखे, पिराजी कोळी, सूरज पालखे, शुभम सुवासे, सादिक फरास, सज्जाद सुतार व कुंभोज परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.